नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Medical simplified या चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती तुम्हाला काउन्सिलिंग रिलेटेड टिप्स आणि कॉलेज रिव्ह्यू सोबतच प्रत्येक कॉलेजचं सेपरेट व्हिडिओ शॉर्ट तुम्हाला देण्यात आलेलं आहे या चॅनलवरती. फक्त तुम्हाला चॅनलवरती व्हिजिट करून ते बघायचं आहे. या व्हिडिओमध्ये आपण M B B S government Maharashtra state कोटामधून S M L rank काय असली पाहिजे तुमची, तेव्हा कुठेतरी जाऊन तुमचं शेवटच्या राऊंड पर्यंत सिलेक्शन होईल हे बघणार आहात. ठीक आहे, तर ते हे सुद्धा आपण कॅटेगरी वाईज बघणार आहोत. तर बघून घेऊया आपण. सगळ्यात अगोदर ओपन कॅटेगरी आहे आपल्याकडं. तर मागच्या वर्षी ऑल इंडिया रँक शेहेचाळीस हजार चारशे सत्तेचाळीस रँक वरती क्लोज झाला होता ओपन कॅटेगरीसाठी government medical college हा. ठीक आहे, जर का तुम्हाला बघायचंच असेल तर मी ही लिस्ट तुम्हाला टाकून देईल व्हॉट्सअप ग्रुपवरती, तिथून तुम्ही जॉईन होऊन ते बघू शकता. ठीक आहे, लिस्ट, ओके, म्हणजे सीईटी सेल वरची लिस्ट. आणि मी हे बघितलं माग हीच रँक आपण काय केली, S M L rank बघितली. या रँकनुसार तर तीन हजार नऊशे पंधरा S M L rank होती याची. ठीक आहे, त्याच्यानंतर ओबीसी कॅटेगरी बघितली तर सेहेचाळीस हजार दोनशे साठ रँक वरती क्लोज झाला होता मागच्या वर्षी आणि S M L rank काय होती ह्या विद्यार्थ्याची तर तीन हजार आठशे शहाण्णव. ओके, त्याच्यानंतर आपण विजे कॅटेगरी बघितली तर शहाण्णव हजार एकशे त्रेपन्न अशी रँक गेली होती विजे कॅटेगरीसाठी. तर या स्टुडंटची कॅटेगरी S M L rank किती होती, आठ हजार सातशे ब्याण्णव एवढी होती. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण एन टी वन बघितलं तर चौसष्ट हजार तीनशे पंच्याऐंशी रँक गेली होती आणि सोबतच पाच हजार सहाशे बारा S M L rank इथं विद्यार्थ्याची होती एन टी वन कॅटेगरीमधून इथं हा क्लोज झाला होता. ठीक आहे, त्याच्यानंतर एन टी टू चा विचार केला आपण तर एकोणसाठ हजार आठशे ऐंशी रँक वरती क्लोज झाला होता हा कट ऑफ आणि सोबतच एकावन्न हजार बेचाळीस सॉरी पाच हजार एकशे बेचाळीस S M L आपली रँक होती. ठीक आहे, आता हे तुम्ही कुठून बघू शकता. ठीक आहे, जर का तुम्हाला एकदा परत हे करायचं असेल, क्रॉस चेक करायचं असेल तर सीईटी सेलच्या ऑनलाईन वेबसाईटवर जाऊन तुम्ही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट डाउनलोड करा अथवा डायरेक्टली तुम्ही एक काम करा, व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घ्या, तिथून मी हे टाकणारच आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर एन टी थ्रीचा विचार केला आपण तर शेहेचाळीस हजार दोनशे साठ या रँकवरती क्लोज झाला होता मागच्या वर्षी आणि रँक किती होती तीन तीन हजार आठशे शहाण्णव. ठीक आहे, एस सी कॅटेगरी एक एक लाख त्रेपन्न हजार सहाशे सहासष्ट रँकवरती क्लोज झाला होता government medical college. तर त्याची S M L rank किती होती, एक लाख छत्तीस हजार सॉरी तेरा हजार सहाशे शहाण्णव एवढी होती. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण एस टी कॅटेगरी बद्दल विचार केला तर छत्तीस हजार सॉरी तीन लाख त्रेसष्ट हजार आठशे पासष्ट रँक गेली होती आणि त्याच्यासोबतच सव्वीस हजार एकशे बेचाळीस S M L rank होता. ठीक आहे, त्याच्यानंतर एस ई बी सी सहासष्ट हजार चौवेचाळीस अशी रँकवरती सिलेक्शन झाला होता एस ई बी सी मध्ये, जी एम सी मध्ये. आणि SML रँक काय होती तर पाच हजार सातशे एक्क्याऐंशी अशी SML रँक होती. ठीक आहे, SML रँक म्हणजे काय हे ऑलरेडी मी तुम्हाला समजून सांगितलेलं आहे. कट ऑफ नंतर मी पुन्हा तुम्हाला SML रँक काय असते ते समजावणार आहे. तर ईडब्ल्यू एसचं केवढं गेलं होतं तर सत्तर हजार चारशे ऐंशी आणि SML रँक सहा हजार दोनशे चौवेचाळीस. ठीक आहे, आता ज्यांना माझ्याकडून काउन्सिलिंग करायची असेल किंवा काही पण तुमचे डाऊट असेल काउन्सिलिंग रिलेटेड तर तुम्ही मला seven eight eight seven five five nine six three three या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता अथवा म्हाडा कॉलनी भोकरदन इथं व्हिजिट देऊ शकता. ठीक आहे, आता आपण काय बघणार आहोत तर SML रँक म्हणजे काय असतं ते बघून ते मी तुम्हाला समजून सांगणार आहे परत एकदा, कारण मी अगोदरच समजून सांगितलेलं आहे, परत एकदा मी तुम्हाला समजून सांगत आहे. SML रँक काय असते तर महाराष्ट्रामध्ये जी आपली ऑल इंडिया रँक असते ही ऑल इंडिया म्हणजे इंडियाच्या लेवलला असते आणि जी SML रँक असते ती फक्त महाराष्ट्राकरिता असते. स्टेट कोटामधून पंच्याऐंशी टक्के कोटा जो असतो त्याच्यामधून ही रँक काढली जाते. आणि ती रँक कधी येते तर ही रँक जेव्हा सगळे रजिस्ट्रेशन सगळे रजिस्ट्रेशन होऊन जातात महाराष्ट्रामध्ये सीईटी सेलमध्ये पंच्याऐंशी टक्के कोट्यामधून, तेव्हा ही रँक तुमची येत असते. ठीक आहे, SML रँक म्हणजेच महाराष्ट्र स्टेटची ही रँक असते. ओके, SML रँक बद्दल सविस्तर माहिती पाहिजे असेल तर मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे, ते तुम्ही इथं क्लिक करून बघू शकता. ठीक आहे, so thank you so much, have a great day. I hope तुमच्या रँकनुसार तुम्हाला बेस्ट पॉसिबल कॉलेज अलॉट व्हावा. Thank you.